सकाळी यातल्या अनेक लोकांशी बोललो होतो आणि त्यांची सगळ्यांची जी काही मानसिक परिस्थिती होती ती थोडी पॅनिक सिच्युएशन होती नावाचे थोडं वातावरण होतं आणि खऱ्या अर्थान जो कालचा जो काही हल्ला झाला त्या साजिक आहे सर्व परिवारांच्या मनामध्ये एक भीती होती आणि ती त्यांच्या जा बोलण्यातून जाणवत होते आणि मग इथून त्यांना पुन्हा लवकर मुंबईकडे त्यांच्या घराकडे जायचं आहे हे त्यांनी मला सांगितलं आणि मग तशी व्यवस्था आणि नियोजन आपण केलं पाहिजे आणि मग मला वाटलं की आपण तिकडून बोलत राहण्यापेक्षा आपण प्रत्यक्ष जाऊया आणि येथे आल्यानंतर यंत्रणा जी आहे ती आणखी गतिमान होऊन आ... लवकर लवकर लोक आपली इथली सुरक्षित आपल्या घरी जातील हीच भावना त्यांना कॉन्फिडन्स वाढला आहे आता शेवटी आपला माणूस दिसल्यानंतर प्रत्येकाला कॉन्फिडन्स वाढतोच आणि मग त्याला त्याची ताकदही वाढते त्याचं बळही वाढतं आणि त्याला मानसिक जे काही मॉरल सपोर्ट आहे तोही मिळतो त्यामुळे तो तसंच वातावरण होत आहे आता ही एक टीम जाईल त्यानंतर मी आता आणखी जिथे हॉटेल मध्ये लोक आहेत त्यांना भेटणार आहे आणि त्यांची देखील व्यवस्था जी नियोजन आहे त्याच्यासाठी देखील विमानाची व्यवस्था जी आहे ती होईल आणि त्यामुळे हे सर्व लोक आपले मुंबईच्या रिक्षाने आपापल्या पुणे असेल मुंबई असेल